Pune शहरातील हडपसर पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने मोठी कामगिरी करत विधी संघर्षित तीन बालकांकडून तब्बल चार घरफोड्यांचे गुन्हे उघड केलेत. 2 जून रोजी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड व त्यांच्या पथकाने त्यांच्या हद्दीत पेट्रोलिंग दरम्यान संशयास्पद हालचाली करणाऱ्या तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी हडपसर पोलीस ठाणे हद्दीत वेळोवेळी घरफोडी केल्याची कबुली दिली. तपासात पुढील चार गुन्ह्यांचा उलगडा झालाय. गुन्हा क्रमांक 1 502/2025, भारतीय दंडविधान कलम 331(4), 305, 3, 5. गुन्हा क्रमांक 508/2025, भारतीय दंडविधान कलम 331(1), 305 अ. गुन्हा क्रमांक 440/2025, भारतीय दंडविधान कलम 331(3), 4, 305. गुन्हा क्रमांक 491/2025, भारतीय दंडविधान कलम 331(3), 305 असा एकूण 2 लाख रुपये किमतीचे सुमारे 2 किलो 500 ग्रॅम वजनाचे चांदीचे विविध दागिने त्यांच्याकडून यावेळी जप्त करण्यात आले. ही उल्लेखनीय कामगिरी अपर पोलीस आयुक्त पूर्व मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 राजकुमार शिंदे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. यशस्वी कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, गुन्हे निरीक्षक निलेश जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड आणि पोलीस अंमलदार अविनाश गोसावी, दीपक कांबळे, अमित साखरे, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दनके, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, महावीर लोंढे, लखन दांडगे व सागर कुंभार या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा मोलाचा सहभाग आहे. विधी संघर्षित बालकांकडून उघडकीस आलेल्या या गुन्ह्यांनी अल्पवयीन गुन्हेगारीच्या दिशेने वाढणाऱ्या प्रवृत्तींचा धोकादायक इशारा पुन्हा एकदा समाजासमोर आणला आहे. The police news, Ranjit Mhaske, Pune.